नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शेती महामंडळाच्या जमिनीची व संयुक्त शेती क्षेत्राची सद्यस्थिती व अद्ययावत माहिती महामंडळाकडे असावी, यासाठी या जमिनीचे जिओ टॅगिंग करण्यात यावे व या कामाला प्राधान्य देण्यात यावे, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. राष्ट्रीय फलोत्पादन संशोधन आणि विकास प्रतिष्ठान संस्थेने कांद्याचे नवे वाण विकसित केले असून पारंपरिक खरीप वाणांच्या तुलनेत या वाणांची टिकवण क्षमता जास्त म्हणजे काढणी पश्चात तीन महिन्यांपर्यंत असणार आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेने या वाणाचा प्रसार करण्याची शिफारस केली असून या वाणास अद्याप अधिकृत नाव देण्यात आलेले नाही. मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्था नाशिक संचलित पिंपळगाव येथील क का वाघ वरिष्ठ महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक संपत रामभाऊ खैरनार यांनी दाखल केलेल्या biodegradable sensor for environmental monitoring या संशोधनास भारत सरकारच्या पेटंट कार्यालयाकडून डिझाईनच्या नोंदणीचे प्रमाणपत्र देत मंजुरी देण्यात आली. या संशोधनामुळे पर्यावरणाचे निरीक्षण करण्यासाठी वापरली जाणारी साधने आणि तंत्रे यांच्यात भर पडणार आहे. गेल्या हंगामात बिगर मोसमी कलिंगड तसेच खरबूज फळांना चांगला दर आणि मागणी राहिली. परिणामी यंदा शेतकऱ्यांनी या दोन्ही पिकांखालील क्षेत्रात वाढ केली आहे. अमरावती बाजार समितीत शनिवारी बिगर मोसमी कलिंगडाची दोनशे पन्नास तर खरबुजाची एकशे पन्नास क्विंटल आवक नोंदविण्यात आली. चांगला परतावा मिळावा या उद्देशाने बहुतांश शेतकरी डिसेंबर पंधरा ते जानेवारी पंधरा या दरम्यान कलिंगड तसेच खरबूज लागवडीवर भर देत आहेत. तेलबियांच्या लागवडीस प्रोत्साहन देण्याच्या योजना राबविण्यात येत असल्या तरी त्यातील अडचणींवर उपाययोजना करण्यात येत नाहीत. त्यामुळे करडई, सूर्यफुलाचे लागवड क्षेत्र झपाट्याने कमी होत आहे. यंदाच्या रब्बी हंगामात पश्चिम विदर्भात करडई व सूर्यफुलाच्या लागवड क्षेत्रात घटीचा कल कायम आहे. तसेच रब्बी गळीत धान्याची लागवड केवळ बहात्तर टक्के क्षेत्रात झाली आहे. तीळ आणि जवस पिकांचे क्षेत्र मात्र वाढले आहे. संक्रांत आली तरी गुळाला योग्य भाव मिळत नसल्याने जालनातील गूळ व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या गुळाची आवक कमी असल्याचे चित्र असून सध्या तीन ते चार हजार रुपये क्विंटलने गुळाची विक्री केली जाते. दररोज फक्त दोन ते तीन हजाराची गुळाची आवक जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत होते. मोसंबीच्या आंब्या बहराला बदलत्या वातावरणाचा फटका बसत असल्याने जालन्याच्या अंबड येथील शेतकरी चिंतेत पडलेत. अंबड तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी मोसंबीची लागवड केली असून ढगाळ, दमट आणि कडाक्याची थंडी पडत असल्याने मोसंबीला बहर फुटताना अडचणी वाढतायत. त्यामुळे मोसंबी फळाचे नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाल्याने या भागातील शेतकरी चिंतेत पडलाय.
धान्याचे कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यात दोनशे पन्नास पेक्षा जास्त राईस मिल आहेत. या राईस मिलमध्ये अनेक वर्षांपासून स्थानिकांचे धान्य कमी घेतलं जात असून तिथे मोठ्या प्रमाणात राज्याबाहेरील धान्य येते. मात्र याकडे जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. राईस मिल धारकांच्या मनमानीमुळे स्थानिक शेतकऱ्यांचे धान्य पडून राहत असून यावर तत्काळ कारवाई करण्याची विनंती शेतकरी करतायत. या बातमीचा वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.